तर वार करू नका, पण जर कोणी तलवार उगारली तर त्याला जिवंत सोडू नका. दिवसाच्या दुसऱ्या प्रहरात भेटीच्या तोफा होतील. तोफ झाली रे झाली की तडक हल्ला सुरू करा. आम्ही भेटीत विजय पाहून येऊच, पण भेटीमध्ये नेमकं काय घडतंय याचा विचार न करता थेट हल्ला सुरू करा. सगळ्यात महत्वाचं, आपल्या सैनिकांना आज रात्रीच्या अंधारातच जंगलात जाऊन कमीत कमी पुढच्या 14 घटका झाडांमध्ये लपावं लागेल. यातल्या एका जरी माणसानं हालचाल केली आणि ती गनिमाच्या नजरेस पडली तर गेले 4 महिने मांडलेला हा सगळा खेळ एका क्षणात उद्ध्वस्त होऊन जाईल आणि ते गनिमाचे लांडगे आपल्या स्वराज्याचे लचके तोडतील. त्यामुळे या मोहिमेचं यशापयश आपल्यातल्या एकान एक माणसावर अवलंबून आहे, ही गोष्ट प्रत्येकानं ध्यानी ठेवायची. हत्यारं कडक चालवा, हत्यार चालवण्याची सगळी हौस फेडून घ्या, इतकी की इथून पुढं मराठा हा शब्द जरी ऐकला.